जेसीआयचे माजी अध्यक्ष JMF Deepak Nalawade यांचा वाढदिवस जिल्हा परिषद भरणे शिंदेवाडी मराठी शाळा आणि अनुग्रह विशेष शाळा या ठिकाणी साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद मराठी शाळा भरणे शिंदेवाडी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं, तर अनुग्रह विशेष शाळा येथील विद्यार्थ्यांसोबत जेसी दीपक नलावडे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. जेसी फेस्टिवल 2025 मध्ये अनुग्रह शाळेतील विद्यार्थ्यांना एक दिवस जेसी फेस्टिवलसाठी विशेष निमंत्रित करून त्यांना फेस्टिवलचा आनंद लुटता येईल अशी योजना करण्यात येईल, असं सदर कार्यक्रमाप्रसंगी खेड जेसीआय कडून आश्वासन देण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तर अनुग्रह येथील विशेष शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी जेसीआयचे कौतुक केले आणि जेसी नलावडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. तरी सदर ठिकाणी जेसी कपिल कोळेकर, माजी अध्यक्ष जेसी प्रमोद कांबळे, उपाध्यक्ष जेसी स्वप्नील कदम, जेसी मधुर पेठे, जेसी दानिश पाटणे, जेसी रोहित ओतारी, डायरेक्टर जेसी अमित गरुड, सदस्य जेसी प्रथमेश सुर्वे, जेसीआय सभासद, अनुग्रह शाळेचे फादर जॉर्ज, मुख्याध्यापक रेझिबेन, जिल्हा परिषद मराठी शाळा शिक्षिका सुप्रिया कदम, सारिका कदम या हजर होत्या.
आपण आपल्या वाढदिवसाचा एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल शाळेच्या वतीने आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत आणि वाढदिवसाच्या पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा.
ओके. आज 11 डिसेंबर आजच्या चे अध्यक्ष नलावडे सर या अनुग्रह शाळा या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. तर आमच्या शाळेच्या वतीने वतीने त्यांचे खूप आणि वाटचाल प्रार्थना करतो आणि JCI sir खूप प्रमाणात आणि ह्या परिवारामध्ये त्यांचा सहभाग नेहमी लाभो ही प्रार्थना करतो. अशा आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज 11 डिसेंबर खेड जेसीआयचे माजी अध्यक्ष जेसी दीपक नलावडे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने खेड जेसीआयच्या वतीने आम्ही या ठिकाणी दोन कार्यक्रम सकाळ भरंडेवाडी मराठी या ठिकाणी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. त्याच्यानंतर जे शाळा आहे या ठिकाणी या मुलांसोबत आम्ही दीपक यांचा बर्थडे ठिकाणी साजरा केला आहे. आणि शाळेबद्दल जर बोलायचं झालं, ही शाळा आपल्या असणे आपलं आपलं भाग्य समजतो मी. अनुग्रह खेड वतीने पुढील. जय हिंद, जय महाराष्ट्र.